शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या श- नवीन शेती विषय विषयक व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. अ, मित्रांनो, आत्ताच पाऊस उघडला आहे, खूप सारा पाऊस झाला आहे आणि अ, मी आणि सई म्हणजे अ, तुमच्यापर्यंत आजपर्यंत जे सगळे व्हिडिओ पोस्ट झाले ते आमच्या सईमुळं अ, या अ, सईला घेऊन मी हा व्हिडिओ करण्यासाठी शेतामध्ये आलो आहे. गरजही तशी आहे. आपण परवा अ, सांगितलं की अ, पानांचं जे आयुष्य आहे अ, ते कुठल्या पानाचं किती असतं याच्या संदर्भातला एक प्रश्न आपण फेसबुकच्या माध्यमातून विचारला. खूप साऱ्या चर्चा झाल्या, खूप साऱ्या कमेंट्स देखील आल्या मला, परंतु कुठंतरी एकही कमेंट मला त्या ह्याला अनुस्वरूप वाटली नाही किंवा कुठल्याही जेवढे आपले अनुभवी शेतकरी असतात तर कुणाचंही अ, जे उत्तर आहे ते मला अ, कुठेही संयुक्तिक वाटलं नाही. काही जणांनी सांगितलं की सर्वच पानांचं आयुष्य सारखं असतं, कोणी सांगितलं की खालच्या बुडातल्या पानांचं आयुष्य जास्त असतं, कोणी सांगितलं बाबा शेंड्यावरच्याच अ, ह्याचं जास्त असतं. आणि मग अ, प्रश्न असा पडतो की अ, एखादं पीक आपण लावतो, त्या आपल्यासमोर ते पीक वाढतं, ते अ, निघून सुद्धा जातं, परंतु त्याच्या जो वाढीतल्या सगळ्या ज्या अवस्था आहेत त्या आपल्या डोळ्यासमोरून गेल्यानंतर सुद्धा या प्रश्नाची उत्तरं आपल्याला देताना कुठंतरी विचार करावा लागतो. ही खरंच खूप मोठी शोकांतिका आहे. आता तुम्ही जर पुस्तकी नॉलेज म्हणाल तर मी जे सांगणार आहे ते सगळं पुस्तकाच्या बाहेरचं आहे. म्हणजे तुम्ही अ, तुम्ही विश्वास ठेवणार नाही किंवा काही लोकांनी ज्यांनी शेती चांगल्या पद्धतीने केली त्यांना हे पटेल, परंतु ज्या लोकांनी शेती मन लावून केलेली नाही त्यांना हे उत्तर कदाचित पटवू शकत नाही. हे कुठल्याही पुस्तकामध्ये तुम्हाला अशा पद्धतीचं उत्तर बघायला मिळणार नाही. तर आपण आता जाणून घेऊया की पानांचं जे आयुष्य असतं किंवा पानाची जी कार्यक्षमता असते त्याच्यामध्ये काय अ, कशा कशा पद्धतीनं अ, त्याचं स्वरूप असतं. अ, प्रश्नाचा उत्तराच्या तुम्हाला जवळ जाता यावं म्हणून दुसरा एक आपण उपप्रश्न विचारला होता की कुठल्या पानांना जास्त काम करावं लागतं, झाडाच्या कुठल्या स्टेजच्या म, पानांना हे जास्त काम करावं लागतं. कारण मला एक सांगायचं होतं त्याच्यातून की जर एखाद्या स्टेजमध्ये पिकाला जास्त काम करावं लागत असेल तर काय फरक वगैरे पडतो का, अशा पद्धतीचं ल- काय लक्षात कोणाच्या येतंय का, हे बघण्यासाठी आपण खरं तर अ, तशा पद्धतीचा प्रश्न विचारला होता. परंतु अ, त्यासुद्धा प्रश्नात उत्तर आपल्याला कधीच कोणाचं योग्य वाटलं नाही. तर आता आपण बघूया काय आपल्याला म्हणजे आपल्या अ, अनुभवातून जे ज्ञान आले आपल्याला ते काय सांगते. तर मित्रांनो अ, लक्षात घ्या, एखादं झाड एखादं रोप ज्यावेळेस आपण आणून शेतामध्ये लावत असतो तर अ, साहजिकच अ, म्हणजे तुम्हाला छोटी छोटी त्याला पानं असलेली बघायला मिळतात. एक चार पानं तुम्हाला दिसतात, त्याच्यानंतर दोन कोणे आलेल्या असतात आणि मग या दोन चार सहा पानामध्ये तुम्हाला फक्त तुम्ही जर बघितलं तर खूप रुंदी छोटी असते त्या पानांची आणि ती पानं जर तुम्ही बघितली तर चांगल्या पद्धतीचं नर्सरीतलं नियोजन जे झालेलं असतं त्याच्यामुळं त्या पानामध्ये चांगल्या पद्धतीचं ग्लेजिंग आपल्याला दिसतं. परंतु मित्रांनो, या सगळ्या संपूर्ण जे आयुष्य असतं झाडाचं, या झाडाच्या संपूर्ण आयुष्यामध्ये जी जी पानं येतात त्या पानांना विशिष्ट असा रोल परमेश्वरानं दिलेला आहे किंवा निसर्गानं त्याला एक पर परफेक्ट असा रोल दिलेला आहे की त्या रोलमध्ये जाऊन त्याला ते काम करायचं आहे. तर ही जी बारकी बारकी पहिली सात आठ पानं असतात तर त्या पानांचा एकच रोल असतो की त्या झाडाची जी कांब आहे मधली, त्याचं जे बूड आहे तर ते तयार करणं हे एकमेव कार्य घेऊन ही पानं जन्माला आलेली असतात. त्यांना फार मोठं आयुष्य नसतं. आणि मग काय होतं, ज्यावेळेस तुमचं झाड ग्रोथ करायला लागतं, वरचे शेंडे निघतात चांगल्या पद्धतीचे, ज्यावेळेस त्याला चांगली चांगली पानं येतात तर ती येण्यासाठी ही जी तळातली पानं आहेत ही खूप चांगलं काम करत असतात. यांनी जे अन्ननिर्मितीचं काम केलं या याच्या जीवावर त्याची एक काम चांगली तयार झालेली असते आणि हे काम तयार केल्यानंतर ही पानामध्ये तुम्हाला नवीन पानामध्ये आणि या जुन्या पानामध्ये बदल झालेला दिसतो. तर हा बदल कशाचा असतो, म्हणजे ज्यावेळेस तुमचं खालचं पान निस्तेज दिसायला लागतं, तुम्हाला पिवळट पडतं किंवा त्याच्यामधले कडकपणा वाढत जातो, त्यावेळेस त्याचं लाईफ संपलेलं असतं. आता ते झाडाला चिटकून आहे याचा अर्थ ते खूप मोठ्या प्रमाणात पुन्हा काम करतं असं नसतं, तर त्याचं लाईफ हे संपलेलं असतं. ज्यावेळेस झाड दुसऱ्या टप्प्यामध्ये जातं त्यावेळेस मित्रांनो पानांची संख्या ते झाड वाढवतं. या वाढलेल्या संख्येमध्ये तुम्ही झाड तुम्ही बघितलं असाल की खालच्या पानांनी काम केल्यानंतर ज्यावेळेस त्याचा फुट स्टंप तयार झाली त्या स्टंपमध्ये असलेल्या ताकदीमुळे ते दुप्पट आकाराचं, साधारण एक दुप्पट आकाराचं पान तुम्हाला नंतरच्या पद्ध वेळेस खोडावर दिसतं. आणि ह्या खोडामध्ये जसजशी ताकद वाढत जाते तसतसं पानाचा आकार वाढत जातो. आकारच वाढत नाही तर त्याच्यामध्ये असणारी कार्यक्षमतेमध्ये वाढ असतो, वाढ असते की बाबा ती अन्नद्रव्याची जी निर्मिती आहे, पानांचा आकार वाढला म्हणजे त्याचं कार्य वाढलं, कारण त्याचं आकारमान वाढलं म्हणजे त्याचं तुम्ही बघितलं की एक चांगल्या सशक्त झालेल्या खोडामधून ज्यावेळेस पान येतं त्यावेळेस ते पान खूप एनर्जी घेऊन आलेलं असतं आणि त्याचा त्याला खूप मोठा रोल निसर्गानं दिलेला असतो. आणि मग त्या पिरियडमध्ये झाडाचे फुटवे काढणं आणि कळ्या काढणं ह्याचं काम झाडाला करायचं असतं. त्याच्यामुळं पानांची संख्या झाड वाढवतं आणि या सगळ्या पानांच्याकडून अन्ननिर्मितीचं काम करून एक चांगला झाडाला आकार त्या टप्प्यामध्ये येत असतो. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस आपण बघितलं की त्या तुम्हाला कधी कधी असं जाणवलं असेल की ज्यावेळेस प तुमचं व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे आपले फुल कळ्या लागण्याचा जो काळ असतो त्या काळामध्ये सगळ्यात जर जास्त झाडाची मुळी कधी ॲक्टिव्ह असेल तर ती त्या टप्प्यामध्ये असते, कारण झाड अतिशय चांगल्या वयात आलेलं असतं, ते वय फुल फळांनी भरण्या भरण्याचं वय असतं आणि त्याच्यामध्ये त्याची आपटेक करण्याची जी पॉवर असते, मुळ्यांचं जे रूट झोन असतो तो चांगल्या प्रमाणात डेव्हलप झालेला असतो. त्याच्यामुळं खूप लांबून बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं आपण दिलेलं जे न्यूट्रिशन आहे ते बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं उचलून झाडा झाड ते घेत असतं आणि त्याच्या जीवावर मग अ, फुलांची निर्मिती असेल, फुलातून फळांची निर्मिती असेल, फुटव्यांचा डेव्हलपमेंट असेल, ही सगळी कामं अ, खूप चांगल्या पद्धतीनं झाड करत असतं. याच्यामध्ये पानांची संख्या वाढलेली असते, पानाची जाडी वाढलेली असते, पानाचा आकार वाढलेला असतो आणि अतिशय उत्कृष्ट अशी झाडाची स्टेज आपण ही मानतो की या ह्याच्यामध्ये ग- झाडाला खूप मोठ्या प्रमाणावर काम करावं लागतं आणि त्याच्यासाठी ही सगळी संरचना श- जा- झाडाचं जे शरीर आहे ते बनवत असतं. आणि त्याच्यातून मग ही हेल्दी पानं तुम्हाला कधी कधी लबलबलेली दिसतील, त्याच्यामध्ये अन्नद्रव्याचा साठा जास्त असलेला दिसेल तुम्हाला, ती अतिशय लुसलुशीत असलेली दिसतील, त्याच्यामध्ये अन्नद्रव्याचा साठा असेल किंवा त्याची ती त्या म्हणजे आता तुम्ही जर दिलेलं अ, जे टॉनिक आहे किंवा अनेक औषध आहेत त्याचा जर अ, शोषण करण्याची क्रिया जर बघितली तर यामधल्या पानामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर असते. म्हणजे अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणावर बनवलं जातं किंवा त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला अ, साठा करण्याचं म्हणजे अन्नद्रव्याचा साठा करण्याचं जे अ, हे आहे ते सुद्धा खूप चांगल्या प्रमाणात दिसतं आणि एकंदरीतच पुन्हा आकारमानासहित सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला मधल्या पानामध्ये बघायला बदल बघायला मिळतो. आता बघायला गेलं तर ही पानं कधीपर्यंत क चांगली ॲक्टिव्ह असतात, तर ही पानं जोपर्यंत झाडाला पूर्णपणानं लोड होत नाही तोपर प- तोपर्यंत ही पानं खूप ॲक्टिव्ह असतात. आणि याच्यामध्ये अ, सूर्यप्रकाशाचा विषय असेल, दिलेल्या तुमच्या टॉनिकचा विषय असेल, तरी खूप मोठ्या प्रमाणावर ऑब्झर्व करतात आणि ती पिका अ, झाडाला अ, देण्याचं काम अ, ही पानं करत असतात. त्याच्यामुळं अ, झाडाच्या संपूर्ण ह्याच्यामध्ये अ, ह्या पानांचा रोल खूप मोठा असतो. नंतर काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस हे झाड ग्रो झालेलं असतं, आता अ, तुम्हाला माहिती आहे की आपल्याला माहिती आहे अ, ज्यावेळेस झाडाला फळं लागतात, म्हणजे मोठ्या प्रमाणावर फुलं लागली, फुलाचं रूपांतर फळात झालं, तो ती ही सगळी कामं यामधल्या पानांनी पूर्णपणानं केलेलं असतं. आणि याच्यातून झाड अ, मोठ्या प्रमाणावर ज्यावेळेस फळ फुलं घेऊन त्याची कॅपॅसिटी पूर्ण संपती आणि त्याच्यानंतर सुद्धा अ, जो शेंड्यावर अ, शेंडा चालत राहतो. आता खरं तर ते त्याच्या जिवंतपणाचं लक्षण आहे. पण मित्रांनो, इथं एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे, या टप्प्यामध्ये तुम्हाला आलेला कवळ्या ह्या ज्या शेंडा आहे तो शेंडा कधीही तुम्हाला मॅच्युअर दिसत नाही. या शेंडामध्ये तुम्हाला कायम डिफिशियन्सी दिसतात, त्याच्यामध्ये अन्नद्रव्याचा साठा कमी दिसतो, त्याच्यात पिवळापणा तुम्हाला जास्त दिसतो, त्याच्यामध्ये तुम्हाला फेरस मॅग्नेशियमची डिफिशियन्सी जास्त दिसते. आणि एकंदरीतच या पानाचं अन्ननिर्मितीचं काम असेल किंवा या अ, पानांचं जे अ, तुम्हाला जे हेल्दी हेल्दी पान असायला पाहिजे तसं पान ते हेल्दी असत नाही. त्याच्यामुळं अ, ही जी शेंड्याकडली वरची पानं असतात ती एकतर अ, फार मॅच्युअर होत नाहीत, झाली तरी त्याच्या मा- माध्यमातून फार मोठं काम झाड करत नाही. कारण आपण ज्यावेळेस ही सगळी फळानं भरलेली झाडं असतात, खाली आता टोमॅटो असेल अ, तर टोमॅटोच्या बाबतीत तुम्ही बघितलं तर अ, टोमॅटोचा शेंडा तुम्हाला पिवळा दिसणार कायम, मधल्या ह्याच्यामध्ये जे अ, फळांची संख्या लागलेली आहे. आता आ- हे टोमॅटो पुरतं नाही, तुम्ही कुठलंही पीक बघितलं तर या पिकाच्या बाबतीमध्ये तुम्हाला अशाच पद्धतीची सगळी परिस्थिती बघायला मिळेल. आता उदाहरण तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला अ, साधारण तुम्ही कलिंगड लावला असेल, खरबूज लावला असेल, या पिकामध्ये सुद्धा तुम्ही बघा की तुम्हाला पहिली पानं छोटी छोटी पानं येतात, बरीच छोटी पानं असतात. त्याच्यानंतर काम तयार झाल्यानंतर व्हेजिटेटिव्ह ग्रोथला ज्यावेळेस झाड लागतं त्यावेळेस ते चौपट मोठं मोठं पान अ, झाड काढतं किंवा त्याला झाडाला पानं येतात. कारण झाडाला माहिती असतं की आता सेटिंग, आता थोडंसं आपण सुद्धा अठरा वीस वर्षाचं ज्यावेळेस होत असतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये सुद्धा खूप सारे बदल होतात. त्याच्यामध्ये तुम्ही खाण्यापिण्याच्या तुमची अ, ही वाढलेली असते किंवा तुमची चालण्याची, काम करण्याची, सगळी ॲक्टिव्हिटी करण्याची जी तुमची शारीरिक हे आहे ती वाढलेली असते. तशाच पद्धतीनं अ, एक टप्पा असा असतो की त्या टप्प्यामध्ये पुढं जाऊन अ, त्याला फुलं येणार आहेत, फळं येणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये अ, झाडसुद्धा आधीपासूनच शरीराची तयारी करून घेत असतं आणि मोठीच्या मोठी सुपासारखी अ, खरबुजाची पानं, मधली पानं मिडल अ, च्या ह्याच्यानंतर सहा सात पानानंतर तुम्हाला ती मोठी पानं तुम्हाला ती झाडानं केलेली बघतील. आता याच अ, याच जी पानं आहेत या पानांचा रोल सेटिंगमध्ये खूप मोठा असतो, कारण खूप मोठ्या प्रमाणावर अन्न निर्मितीचं काम या मोठमोठ्या पानांच्या मार्फत चालतं. आणि मग हे सगळं घेऊन हे झाड अ, फुलांचं स- फळामध्ये रूपांतर करतं, फळाला मोठं करतं, हे सगळं काम ही पानं करत असतात. असं अनेक पिकामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की झाडाचा जो फुल आणि फळ येणारा जो अ, टप्पा आहे त्याच्यामधल्या पानांची अ, जे कार्य आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर त्याला कार्य करावं लागतं. खूप मोठ्या प्रमाणावर अ, त्याचं आयुष्य पण असतं, म्हणजे त्याला खूप मोठी एक शक्ती अ, निसर्गानं बहाल केलेली आहे आणि त्याच्या जीवावरच झाड अ, तग धरून असतं. आणि अ, पानाचं जर तुम्ही बघितलं शेंड्याकडली कुठल्याही, मग तुमचे छोटे परत अ, जी पानं खरबूज कलिंगडची जातात ती कत्री कत्री पानं तुम्हाला पुढं शेंड्याला दिसतील. त्याचं कार्य खूप मोठं नसतं, अ, त्याचं जिवंतपणाचं लक्षण म्हणून ते सर्वाईव्ह करत असतं. अ, शेंड्याकडून अ, तुमच्या जमिनीतला जो अन्नद्रव्याचा साठा पा अ, मुळ्याने पुरवला आहे तो या सगळ्या फळांना देत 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 तुमच्या शेंड्याकडली पानं ही छोटी होतात आणि ती परत जास्त शेंडा स्टॉप होऊन ती तशीच राहतात, परंतु फार मोठा रोल त्या सुद्धा सुद्धा नसतो. त्याच्यामुळं या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण एक बघितलं पाहिजे की अ, बुडाकडली पानं अ, ही स्टंप तयार करण्या करण्यापर्यंत किंवा एक चांगली कांप तयार करून पुढं खो द्यायला अ, तेवढ्यापुरतं काम करतात. परत त्याच्यामध्ये कडकपणा येतो, पान निर्जीव व्हायला व्हायला लागतं आणि मग ते सावलीखाली पडून नवीन पानं फुटतात. त्यांचा रोल खूप मोठा असतो आणि ती पानं खूप मोठं काम फुटवा काढण्यापासून अ, फळ आणि फुल, फुल फळं आणि त्याची फुगवण ही सगळी कामं अ, चा लोड जो आहे तो झाड या सगळ्या अ, पानाकडून करून घेत असतं. त्याच्यामुळं मधली पानं ही दीर्घायुष्य असतात, खालची आणि वरची पानं अ, ही अ, कार्यक्षम नसतात. अ, तेवढ्याच पद्धतीनं अ, थोड्या कालावधीमध्ये खूप चांगलं काम करून तळातली पानं निर्जीव होतात अ, किंवा ती अ, त्याच्यामध्ये फारसं काम त्याचं परत अ, झाड करून घेत नाही त्याच्याकडून आणि त्याच्या नवीन पानाकडून मात्र अ, झाड काम करून घेतं. ज्यावेळेस अ, फळं फुलं पूर्ण होतात त्यानंतर सुद्धा आलेली पानं अ, ही फारशी अ, तुम काम करत नाहीत किंवा त्याच्यामार्फत झाड फार काम करून घेत नाही आणि परंतु आलेलं न्यूट्रिशन टप्प्याटप्प्यानं वर जातं आणि हे जाऊन जे शिल्लक राहिलेलं न्यूट्रिशन आहे ते वर पोचतं. त्याच्यामुळं बऱ्याच डिफिशियन्सी ज्या आहेत त्या आपल्याला शेंड्यावर दिसतात, त्या खाली कधीच दिसत नाहीत आपल्याला. आणि मग त्या शिरा उघड्या पडणं, हिरवेपणा कमी होणं, काळोखी कमी पडणं अशा पद्धतीचे डिफिशियन्सी आपल्याला वरच्या ह्याच्यामध्ये दिसतात. तर हे सगळं असा विषय आपण समजून घेतला पाहिजे की या सगळ्या गोष्टींना एक लिमिट आहे आणि या लिमिटचा विचार आपण केला पाहिजे. आता खरं तर ही गोष्ट प्रत्येक शेतकऱ्याला माहिती असणं आवश्यक आहे. हे जर माहीतच नसेल तर आपलं नियोजन कुठंतरी चुकू शकतं. आता मित्रांनो, पहिल्या चार पानाला बेनिव्या मारणाऱ्या लोकांना माझा प्रश्न आहे की बाबा तुम्ही एवढी महाग औषधं मारता, त्याच्यावर जरी नागाळे आली, पाचच्या पाच पानावर आली तर ती मरते ना, आपण ती एखाद्या आबासीनसारख्या स्प्रेनं ती मारू शकतो. मग तुम्ही बेनेवे असेल किंवा बायोतीनशे आपण ती मारू शकतो. अनेक औषधं आहेत की कॅ कॅल्डानसारखं, कार्टाफ हायड्रोक्लोराईडसारखं औषध आहे की जे तीन चारशे रुपयेमध्ये आपल्याला सगळा रिझल्ट एवढा भारी देऊन जातं. आणि मग ह्या तीन चार पानामध्ये तुम्ही गुंतून पडता, सुरुवातीपासूनच रोग आला नाही म्हणून त्याच्या पाठीमागं धावत सुटता आणि त्याच्यातून तुमचा उत्पादन खर्च भरमसाठ तुम्ही वाढवून बसता. खरं तर तशी गरज अजिबात नसती. आणि त्याच्यामुळं मला हे सांगणं काम आहे माझं की तुम्ही टॉनिकचा जो तुम्ही स्प्रे आहे तो कधी घेतला पाहिजे, तर त्याच्या व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये ज्यावेळेस पानं खूप मोठ्या प्रमाणावर ॲक्टिव्ह असतात त्याच्या वेळेसच त्याचा डोस आपण त्याला दिला पाहिजे. नाहीतर आपलं काय होतं, पान झाडं पूर्ण काम केलं, स्टॉप केले, पानांची कार्यक्षमता थांबली आणि फळं मॅच्युरिटीकडे चालली की आपण अपेक्षा झाडाकडून वाढवतो, तर तसं होत नाही. प्रत्येक झाडाचं जे स्टंप आहे त्याच्यावर त्याचं आयुष्य ठरलेलं आहे, त्याला किती माल लागणार हे सुरुवातीला त्या झाडाची जी झालेली डेव्हलपमेंट आहे त्याच्यावरच ठरलेलं असतं. याच्यासाठी एक्स्ट्रा पुन्हा आपण ताकद लावली तरी त्याच्यामध्ये फारसा फरक पडत नाही. म्हणून खरं तर आपण या सगळ्या गोष्टी तपासल्या गेल्या पाहिजे. आपलं जेव्हा शेतामध्ये काम चालतं, एखादं पीक जेव्हा बारकं होऊन मोठं होतं ते संपतं, त्यातून काही नॉलेज आपण मिळवलं पाहिजे. प्रत्येक वेळेस पिकं लावायची, न अभ्यास करता इतरावर अवलंबून राहायचा आणि मग तोटा सातत्यानं होतोय. आता खरं तर शेतकऱ्यांची अवस्था खूप वाईट आहे. म्हणजे आपल्या खिशातले पैसे आपल्या प्रपंचासाठी कमी आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी, औषधं असतील किंवा इतर सगळ्या गोष्टींसाठी खूप मोठ्या प्रमाणावर जात आहेत. तर आपलं ज्ञानसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. अनेक वेळा आपण बघतो की औषधांची रोग आल्यानंतरची औषधं आपण रोग यायच्या आधी वापरतो आणि मग टक्केवारी खरं तर वीस टक्केमध्ये व्हायचं ते ऐंशी टक्क्याचं औषध आपण वापरतो. रोगच आला नाही आणि रोग आल्यावरची औषधं वापरून उपयोग तरी काय? मग औषधांची अशा निवड केली पाहिजे आपण की ते एखादं मॉलिक्युल वीस टक्के नाही तर ते घेतलं पाहिजे आणि रोगच आला नाही, मी प्रिव्हेंटिव्हमध्ये घेतोय म्हणून हे औषध मला योग्य आहे, अशी एक माइंडसेट आपला तयार झाला पाहिजे. ना की बऱ्याच जणांना मी बघतोय रोग यायच्या आधी, रोग आल्यानंतर सुद्धा हायर ट्रीटमेंटमध्ये जी औषधं येतात तर ती औषधं आपले शेतकरी बांधव आपल्या पिकाला वापरत असतात. त्याच्यातून केमिकल रिॲक्शन येतात, पानांचे र रंध्र बंद पडतात आणि फायदा व्हायच्या ऐवजी त्याचा तोटाच होत राहतो. म्हणून मित्रांनो, हे खूप सारख्या सारे अशा बारीक बारीक गोष्टी आहेत ज्या आपण इथं शिकलोय. या मातीनं आपल्याला ह्या गोष्टी डोक्यामध्ये घालण्याचं काम केलं आहे. आपण सातत्याने ह्या पिकांच्या सोबत वेळ दिला आहे आणि म्हणून ही माहिती आपल्याला जी योग्य वाटते ती मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला माहिती आहे की माणसाचं सुद्धा साधारण एक ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर तुमच्या चेहऱ्यावर असणारं जे तेज आहे चाळीस पन्नासपर्यंत असेल, वीसपासून तीसपासून ह्या वीस वर्षामध्ये तुम्ही तुमच्या सगळ्या शारीरिक ॲक्टिव्हिटी बघितल्या, सगळं बघितलं तर तुम्हाला ती व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कळेल की त्या पिरियडमध्ये पानावर सुद्धा तशी तेजगी, तसं सगळं प्रसन्नपणा तुम्हाला बघायला मिळेल. ज्यावेळेस सगळ्या गोष्टी पूर्ण होतात त्यावेळेस मात्र त्याच्यावर तशी तेजगी राहत नाही. त्याच्या सगळ्या पानामध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला बिघड दिसतो आणि फक्त मॅच्युरिटीची फळं तुम्हाला काढून घ्यावी लागतात आणि पीक संपवावं लागतं. या सगळ्या अवस्था या आपल्याला खूप सारं ज्ञान देत असतात, खूप सारं ज्ञान त्यांच्याकडून घेता येतं. चार पानाला पहिल्या सांभाळून हजारोचा खर्च लोक करतात, पाच सहा पानं यायचे तोपर्यंत खर्चाचे आकडे वारेमाप वाढतात. खरं तर त्याच्यामध्ये पीक आणि डेव्हलपच झालेलं नसतं. त्या चार पानाला सांभाळलं काय न सांभाळलं काय त्यांना काय फारसा फरक पडत नसतो आपल्याला, तरी पण आपण खूप सारं खर्च करून बसतो. तर निश्चितपणानं आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. खूप माहिती आता हे कुठल्याही विद्यापीठात तुम्हाला शिकवलं जाणार नाही, हे मी छातीठोकपणे सांगतो. हे जर तुम्हाला कुठं दिसलं तर तुम्ही मला नक्कीच कळवा की बाबा हे हे इथं इथं बघायला मिळालं. हे कुठेही तुम्हाला कुणीही सांगणार नाही, कुठेही बघायला मिळणार नाही. माझी आपल्याला म्हणून विनंती आहे, आपल्याला खूप सारं ज्ञान घ्यायचं आहे, शिकायचं आहे, अनेक शेतकऱ्यापर्यंत आपल्याला हे पोचवायचं आहे. तर नक्कीच आपण हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर शेअर करा. अनेक शेतकरी अडचणीत आहेत, त्यांना मार्गदर्शनाची गरज आहे. निश्चित मी किती लोकांपर्यंत पोहोचेल माहीत नाही, पण तुमच्या आसपासच्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. मातीमध्ये अहोरात्र कष्ट करणारे आपण माणसं आहे, आपल्याला होणारं नुकसान टाळता आलं पाहिजे. निश्चितपणाने एवढीच अपेक्षा आपल्या सर्वांच्याकडून व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.